या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आताच ज्यांनी आपलं मार्गदर्शन आणि अहिल्यादेवींवरचं पुण्यश्लोक अहिल्यादेवींवरचं सर्व इतिहास ज्यांनी आपल्यासमोर मांडला ते आमच्या भारतीय जनता पार्टीचे भटक्या विमुक्त जाती जमातीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य आमचे मित्र Navalrajji Kale, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय सामंत साहेब, या किसान मोर्चाचे राज्याचे सरचिटणीस सन्माननीय राजनजी चिके, सन्माननीय हेमंत फोंडेकर, सन्माननीय मिलिंद लाड, सन्माननीय बाळू, सन्माननीय आमचे मित्र सामंत, सन्माननीय विश्वनाथजी जाधव ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं ते आमचे बाबू शिंदे असतील, सर्वच या खैराटवाडीमधील जय मल्हार मित्रमंडळाचे कार्यकर्ते, ग्रामपंचायत सन्माननीय सदस्य आणि सर्व आपण माता भगिनींनो, खरोखरच सर्व इतिहास या ठिकाणी नवलराजने आपल्यासमोर मांडलाय, पण प्रामुख्याने आपण ही जयंती साजरी करताय कारण तीनशे वर्षानंतर देखील आपल्या ह्या महान ह्या देवीचं आठवण काढली जाते आणि जरी शासनाने कार्यक्रम ह्या वर्षी मोठ्या प्रमाणावर देशभर जरी साजरा केला असला तरी आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण बरीच वर्ष आपण या ठिकाणी आपल्या या वाडीमध्ये अहिल्यादेवीचं स्मरण करताय, त्यासाठी प्रामुख्याने मी मनापासून या ठिकाणी आपलं कौतुक आणि अभिनंदन सुद्धा करतो. खरोखरच सांगावा इतिहास खूप कमी आहे, कारण आपण आपल्या शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्याचं खऱ्या अर्थाने संरक्षण जर कुणी केलं असेल, इतिहास सगळा आपल्यासमोर ठेवलेला आहे, पण ज्या महिलेने दहाव्या वर्षी आठव्या दहाव्या वर्षी जिचं लग्न होतं, एकोणतीसव्या वर्षी जी विधवा होते आणि विधवा झाल्यानंतर सुद्धा म्हणजे आपला स्वतःचा पती गेल्यानंतर, सासरा गेल्यानंतर, मुलगा गेल्यानंतर सुद्धा एका महिलेने सलग तीस वर्ष ज्यांनी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये हिंदूंची मला आता आपण काशी विश्वनाथ सारखं मंदिर जे शिवलिंग आहे त्याची स्थापना सुद्धा अहिल्यादेवीने केलेली आहे.
हो, त्या मधल्या हिरोला हलव. मध्ये जाऊन उभा राहिलो ना. एवढं सगळं करायचं नाही.
म्हणजे सुमारे देशभर पासष्ट पेक्षा जास्त जी आपली हिंदूंची तीर्थक्षेत्र आहेत ती मंदिरं बनवण्याचं काम त्यावेळी म्हणजे तीनशे वर्षापूर्वी ज्या आमच्या देवीने केले आहे त्याचं स्मरण आपण या ठिकाणी आज करतोय.
करून ठेवूया रे, करून ठेवूया, आपल्याला काय.
आणि मंदिरांचं झालंच, पण अनाथांसाठी आता आपण कुठेतरी अन्नक्षेत्र बऱ्याच ठिकाणी आपण जातो, बऱ्याच तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी, तिथे आपल्याला समजतं ज्यांना अन्न मिळत नाही त्यांना अन्नक्षेत्राची स्थापना आज आपण बघतोय, ती व्यवस्था बघतोय. पण ती अन्नक्षेत्राची संकल्पना आणि स्थापना सुद्धा तीनशे वर्षापूर्वी या अहिल्यादेवींनी त्यावेळी केलेली आहे. म्हणजे गणेश घाट असतील, ही मंदिरं असतील, धर्मशाळा असतील, यांची स्थापना आणि त्याच करून तिने इंदोरचं एक चांगलं शासक म्हणून सर्वसामान्यांना घेऊन उत्तम प्रशासक म्हणून ज्या देवीने काम केलं तिचं खरोखरच आज आपण या निमित्ताने आठवण करतोय. आणि आवर्जून या सर्व आमच्या तरुण मित्र सुद्धा या ठिकाणी आहेत. खरोखरच हा एक दिवस आपण अहिल्यादेवी असतील, शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे एक दिवसांपुरते जयंती आपण साजरा करून चालणार नाहीत. कार्यक्रम नक्कीच एक दिवस आपण केला पाहिजे, पण त्यांचे विचार, त्यांचं आत्मचरित्र जर आपण आपल्या जीवनात ते आत्मसात केलं तर मला वाटतं आपल्या संपूर्ण जीवन प्रवासात, आपल्या पूर्ण आयुष्यात कशाचीच कमी आपल्याला पडणार नाही. जर आपण त्यांच्या विचारावरती जर चालत असू तर आपल्याला कुठल्याच अडीअडचणी आणि कुठलंही मोठं संकट आलं तरी त्याला आपण तोंड देण्याची ताकद आपल्यात निर्माण होईल. असे आपण या सर्व या महापुरुषांचे, महा आमच्या देवतांचे आपण सर्व वारसदार आहोत याची आपण प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे. आणि खरोखरच या ठिकाणी सुद्धा आम्हाला या कार्यक्रमाचा भाग होण्याचं, या कार्यक्रमाला येण्याचं, चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं सुद्धा भाग्य आपल्यामुळे मिळालं. त्यासाठी सुद्धा मी मुद्दामहून आपल्या जय मल्हार मित्रमंडळाचं मी कौतुक करतो. आणि आपल्या ह्या मंडळाची वाटचाल आहे ती इथे न थांबता आपण ह्या पेक्षा अजून काय वेगळं पुढच्या वर्षी चांगलं करता येईल, अहिल्यादेवी होळकरांचे विचार कसे आपण सर्व समाजात तरुणांपर्यंत त्यांचा इतिहासाचा जागर कसा करता येईल याची संकल्पना ठेवून आपण पुढच्या काही काळात काम करूया आणि त्यांच्या विचारांवरती आपली भविष्यातली सर्व पिढी चांगल्या पद्धतीने घडेल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा खैराटवाडी मित्रमंडळ, जय मल्हार मित्रमंडळाचे मनापासून कौतुक करून सर्वांना मी या ठिकाणी या आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.